अंबरनाथमधील एक कलिंगड विक्रेता कलिंगड विक्रीच्या आड लहान बाळांच्या विक्रीचा गोरखधंदा करत असल्याची धक्कादायक बाब फॉरेस्ट विभागाच्या लक्षात आली. यानंतर बदलापूर पश्चिम पोलिसांनी गुन्हा दाखल करत या कलिंगड विक्रेत्याला बेड्या ठोकल्या आहेत. अंबरनाथ पश्चिमेच्या फॉरेस्ट नाका परिसरात कलिंगड विकणाऱ्या एका तरुणाला कचरा टाकण्यावरून फॉरेस्ट विभागाच्या कर्मचाऱ्यांनी हटकला असता त्याने या कर्मचाऱ्यांशी हुज्जत घालत त्यांचा व्हिडिओ चित्रित केला आणि सोशल मीडियावर व्हायरल केला. या प्रकरणाच्या चौकशीसाठी या तरुणाला वन विभागाच्या कार्यालयात बोलवून त्याने हा व्हिडिओ कुठे कुठे फॉरवर्ड केला आहे हे पाहण्यासाठी त्याचा मोबाईल तपासला असता त्यात लहान बाळांच्या खरेदी विक्री संदर्भात केलेली चॅटिंग वन विभागाचे अधिकारी वैभव वाळिंबे यांना आढळून आली. त्यानुसार त्यांनी बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून कलिंगड विक्रेता तरुण तुषार साळवे याच्या विरोधात मानवी तस्करीचा गुन्हा दाखल करत त्याला बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. आरोपी तुषार साळवे याला 2023 मध्ये देखील ठाणे नगर पोलीस ठाण्यात अशाच बाळ विक्रीच्या गुन्ह्यात अटक झाल्याची बाब समोर आली आहे. या प्रकरणात जामीन झाल्यानंतर पुन्हा त्याने तोच धंदा सुरू केला होता. मात्र वन विभागाच्या सतर्कतेमुळे पुन्हा एकदा तो पोलिसांच्या जाळ्यात अडकल्याची माहिती पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांनी दिली आहे. या प्रकरणाचा तपास सध्या सहाय्यक पोलीस आयुक्त शैलेश काळे आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल थोरवे यांच्याकडून सुरू आहे.
बदलापूर पश्चिम पोलीस स्टेशन अंतर्गत हा आम्ही काल गुन्हा दाखल केलेला आहे. यामध्ये जो संबंधित इसम आहे तो फॉरेस्ट विभागाच्या जागेवरती त्याच्या फळ विक्रीचा जो कचरा आहे तो टाकत असतो आणि त्याच्यावरूनच त्याने एक व्हिडिओ व्हायरल केला होता. त्या अनुषंगाने त्याला पोलीस स्टेशनला बोलवले असता त्या तपासामध्ये त्याचा मोबाईल चेक केल्यानंतर सदरचा प्रकार हा उघडकीस आलेला आहे. त्यामध्ये आम्ही संबंधित BNSSचे सेक्शन अप्लाय केलेले आहेत आणि त्याचा आज आम्ही मान्य न्यायालयासमोर PCR घेऊन पुढील तपास करत आहोत. मोबाईलमध्ये त्यांनी त्याच्या व्हॉट्सअप चॅटमध्ये आपल्याला जे लहान मुलं आहेत तर त्याची खरेदी विक्रीची चाट आम्हाला सापडली होती. मग त्या अनुषंगाने आम्ही अधिक तपास करत आहोत. या अगोदर 2023ला ठाणे नगर पोलीस स्टेशनला हा गुन्हा त्याच्याविरुद्ध दाखल आहे आणि त्या अनुषंगाने पण आम्ही अधिक तपास करत आहोत.
हे जे मुळात रॅकेट काय आहे त्याचा शोध लावणं गरजेचं. तो 6 दिवसांनी सुटून येईल, पण याच्या पुढे अजूनही 6 दिवसांनंतर काय, 6 दिवसांनंतरचा पण पुन्हा प्रश्न आहे, अजून कोणीतरी दुसरा रेडी होईल. तर त्यासाठी मुळात मेन शोध लावणं या रॅकेटचं आहे. तर हे रॅकेट काय आहे, कशा प्रकारे आहे, या प्रकारे आयोग ह्याच्यात नेहमी तत्परपणे कार्यरत राहीलच आणि पोलिसांचं सुद्धा सहकार्य यात गोष्टीत असेल.